Okay sir, start.
आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा मृद सर्वेक्षण मृद चाचणी कार्यालय लॅब ही बुलढाणा येथे असून यामध्ये आपण शेतकऱ्यांचे वैयक्तिक सॅम्पल तपासणी तसेच विविध योजनेअंतर्गत आपण 18,500 सॅम्पलची तपासणी केली. तसेच वैयक्तिक सर्वसाधारण ससा सूक्ष्म यांचे 480 सॅम्पलची आपण तपासणी केली. यामध्ये शेतकऱ्यांना माती नमुना तपासणी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिळालेले कमतरता असलेले अन्न घटक याचीसुद्धा शिफारस आपण कोणत्या खताची करायची याच्यामध्ये आपल्या आरोग्यपत्रिकेमध्ये उल्लेख असतो. त्याप्रमाणे आपण विविध योजनेअंतर्गत 18,500 सॅम्पलची तपासणी या आर्थिक वर्षामध्ये आपण केलेली आहे. मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपले शेतीचा मातीचा नमुना आणून तपासून माफक दरामध्ये तपासून घ्यावा.